नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वांग्याची भरलेली भाजी. तर खूप पटकन अशी झटपट तयार होते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप नका करू. चला आपण बनवायला सुरुवात करू. भरल्या वांग्याची भाजी बनवण्यासाठी ना मी इथं काय केले, जे असे हिरवे वांगे असतात ना असे लांब लांब, ते वांगे घेतले छोटे छोटे आणि साईडचं आहेत ना ते वरचं वांग्याचं देठापासलं ते सर्व मी काढून घेतलं चाकूने आणि इथं दोन कट लावून घेतले. इथं दोन कट लावले म्हणजे ना इथं चार फोडी होतात. तर त्या फोडी अशा मी करून घेतल्या व्यवस्थित, सर्व वांग्यांच्या अशाच करून घेतल्या. आणि एक वाटी घेतली, त्या वाटीमध्ये पाणी घालून घेतलं, त्याच्यामध्ये ना एक चमच मीठ घालून घेतलं आणि हे वांगे आहेत ना त्याच्यामध्ये निवळायला घालून दिले. तर हे वांगे तर निवळत होते तोपर्यंत मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये आहेत ना आपले क्वांटिटीनुसार हवे तेवढे शेंगदाणे मी इथं घेतले आहेत. तर शेंगदाणे व्यवस्थित असे छान खरपूस घ्यायचे भाजून व्यवस्थित. तर मी इथं भाजून घेतले व्यवस्थित, एकदम छान असे खरपूस भाजून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेतले. जाड बारीकच कूट केला आहे, जास्त असा बारीक नाही केला आहे मी. आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये आहेत ना 2 चम्मच मी आपलं बेसन पीठ असतं ना, पोहे खायचं चम्मच भरून येत ना, ते 2 चम्मच मी इथं बेसन पीठ घालून घेतलं. घरचा काळा मसाला असतो तो मसाला मी 2 चम्मच घालून घेतला इथं. आणि इथनं अर्धा चम्मचला थोडीशी वरती हळद घालून घेतली मी याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आहेत ना जो आपले लाल तिखट असतं ना घरचं, ते 2 चम्मच घालून घेतले. क्वांटिटीनुसार तिखट फिक्कं बघून घ्यायचं. तर हे तर 2 चम्मच मी घालून घेतले. इथं आहेत ना आपला दुकानचा मसाला असतात ना, तो मसाला मी इथं घालून घेतला आहे. तर तो पण 2 चम्मच घालून घेतला आहे. तर इथं आहेत ना अजून 1 चम्मच मी इथं याच्यावरती घालून घेतला. दुकानचा जो मसाला असतो तो तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घालून घ्या. आणि इथं मी काय केलं आहे, आपलं मीठ असतात ना ते मीठ घेतलं घालून. तर क्वांटिटीनुसार मी इथं 2 चम्मच घालून घेतलं. आणि इथं ना गावठी कोथिंबीर भरभरून घातली इथली, मस्त अशी बारीक कापून घेतली, खूप छान लागते. जर कोथिंबीर जास्त घातली ना एकच नंबर चव येते त्याने. तर मी इथं काय केलं आहे, सर्व असा मसाला मिक्स करून घेतला आणि त्याच्यामध्ये एक उभी तेल घालून घेतलं. तर ते घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, सगळीकडे लावून घेतलं आणि पूर्ण मसाला वगैरे सगळा सगळ्या हाताने पूर्ण मी असा मिक्स करून घेतला. आणि त्याच्यामध्ये ना काय करायचं आपल्याला बाइंडिंगसाठी ना थोडंसं असं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्याने काय होतं, जो मसाला आपण वांग्यामध्ये भरतो ना तो बाहेर येत नाही आणि छान त्याला थिकनेसपणा पण राहतो आणि मस्त तो घट्ट बसतो वांग्यामध्ये, तर बाहेर निघत नाही शिजताना वगैरे. त्यासाठी काय करायचं आहे, तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि हे वांग्यामधलं सगळं पाणी मी घालून काढून टाकलं होतं आणि हे वांगे भरून घेतले मी, असे ठासून ठासून भरायचे जास्त. सगळे वांगे इथं मी भरून घेतले पूर्ण. हे लास्टचं वांगं होतं ते पण मी आता भरून घेतलं आहे. तर ते पण आहेत ना असं दाबून आणि असं ठासून भरायचं, म्हणजे वांग्याची भाजी एकच नंबर लागते, खूपच छान होते. आणि राहिलेला मसाला आहेत ना तो एका वाटीमध्ये मी काढून घेतला, त्याच्यामध्ये पाणी घालून तो मिक्स करून ठेवला. आणि इथं कढई ठेवली, तर कढईमध्ये मी काय केलं, 2 आपले उभे असतात ना ते तेल घालून घेतलं आणि इथनं त्याच्यामध्ये आपल्याला हिंग वगैरे टाकायचा होता. तर हिंग इतका छान लागतो ना याच्यामध्ये, एकच नंबर चव लागते हिंगाची. तर हिंग कोणतं पण म्हणजे कोणती पण वांग्याची भाजी असो, तुम्ही फोडीची करा कोणती करा, पण हिंग घालूनच घ्या. तर मी इथं गावठी आपला जो गावठी आपला लसूण असतो ना, तो भरपूर सारा लसूण घेतला होता, तो लसूण याच्यामध्ये घालून घेतला. लसूण परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे घातले, मोहरी घातली आणि अर्धा अर्धा चमचच घातली, जास्त काही घातली नाही आहे. आणि इथं ना आपला घरचा कढीपत्ता होता, तो कढीपत्ता व्यवस्थित घालून घेतला, छान असा फ्राय करून घेतला. आणि मग याच्यामध्ये मी ना तो आपला हिंग होता तो हिंग घालून घेतला थोडासा. मी इथनं जाड हिंग आणून ठेवलेला आहे, म्हणजे असं तो खड्याचा हिंग आणला आणि त्याची इथे पावडर करून ठेवलेली आहे. तर मग ते हे सर्व हे वांगे आहेत ना मी ह्या तेलामध्ये व्यवस्थित घालून घेतले या फोडणीमध्ये आणि छान असं परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला. वांगं असं छान परतून परतून घेतलं की हे बघा तेलामध्ये एकदम मस्त असं छान परतून घ्यायचं. म्हणजे सर्व काय होतं, हे सर्व तेल वगैरे आहेत ना तेलामध्ये काय होतं, हा मसाला सर्व त्याच्यामध्ये लागला जातो. जो आतला मसाला असतो तो एकदम घट्ट बसतो, तो बाहेर निघत नाही वांगं शिजताना. आणि याच्यावरती ना झाकण ठेवून द्यायचं, एक 5-1 मिनिट झाकण ठेवलं की ना नंतर काढून घ्यायचं. वांगे छान असे सॉफ्ट होतात आणि हा मसाला आहेत ना पूर्ण त्याच्यामध्ये लागला जातो. आणि ना हवं तेवढं आपल्याला याच्यामध्ये ना पाणी घालून घ्यायचं, व्यवस्थित पूर्ण परत हे मिक्स करून घ्यायचं छान, हे जे मसाला वगैरे घातलेला आपण ते त्याच्यामध्ये. आणि मी पाणी काय केलंय साईडला गरम करून घेतलंय, गार पाणी बिलकुल पण घालायचं नाही, अजिबात पण नाही घालायचं, गरमच पाणी करून घ्यायचं आणि त्याच्या हे याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर इतकं छान टेस्ट होते ना याची. तर मी हवं तेवढं पाणी याच्यामध्ये घालून घेतलं, मी झाकण ठेवलं. तर बघूया आता आपण वांगं शिजलं की नाही. तर हे बघा छान असे 12-13 मिनिट मी इथं ठेवलेलं आहे वांगं आणि छान शिजलं, जास्त वेळ लागत नाही. एकदा वाफून घेतलं ना वांगं की मग शिजायला वेळ लागत नाही. गावठी कोथिंबीर परत इथं मी बारीक कापून घालून घेतली. एकच नंबर इथं वांग्याला तरी वगैरे आलेली होती, त्याचा थिकनेसपणा पण खूप छान झालेला होता. जेवढा घट्ट पाहिजे आपल्याला, जेवढा पातळ पाहिजे तेवढा एकदमच मस्त झालेला होता. खूपच छान वांगं इथं बनून तयार होतं. तर हे बघा त्याचा कलर पण खूप छान आलेला. आणि इथं आहेत ना मी काय केलं, एका प्लेटमध्ये ना सर्व करण्यासाठी काढून घेतलं. त्याचं खूपच छान दिसत होतं आणि चव पण एकच नंबर झालेली होती. तर हे बघा इथे आपलं वांगं बनून तयार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे आहेत ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं जे पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतात ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर आता भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.